नामदार बच्चूभाऊ कडू, सन्माननीय राजूभाऊ शेट्टी, नेते वामनराव चटप साहेब, माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे आणि नारायण अंकुशे साहेब, एवढेच नेते आपले विचार मंचावर राहतील. आपल्याला अत्यंत शिस्त पद्धतीने या महाराष्ट्राला परिवर्तनाचा एक निरोप द्यायचा आहे, त्यासाठी आपल्या नेत्यांनी या महाशक्तीची स्थापना केलेली आहे. तरी सर्वांना, आलेल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचे इथे हार्दिक हार्दिक स्वागत आणि एकदा जोरदार परिवर्तन महाशक्तीचा हात वर करून एकदा जोरात सर्व नेत्यांना आपले अभिवादन करायचंय. परिवर्तन महाशक्तीचा, परिवर्तन महाशक्तीचा, राजे छत्रपती संभाजी राजांचा, बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, शेट्टी साहब तुम आगे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.